नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jalna shetkari YouTube चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, समोर जी म्हैस आपण आ- बघत आहात ही म्हैस विक्री आहे. सध्या ही म्हैस तोलावर आहे. एक आठ ते दहा दिवस हिला बाकी आहेत. बघू शकता, एकदम मोठ्या मापाची आणि चांगल्या क्वालिटीची ही म्हैस आहे, जाफर जातीची. बघू शकता म्हैस, बघू शकता म्हशीची क्वालिटी. तर मित्रांनो, आपण शेतकऱ्याशी संवाद करणार आहोत. ही म्हशीची विक्री त्यांना कशाप्रमाणे करायची आहे, तिची अंदाजे किंमत. तर मित्रांनो, आपल्या चॅनलचा उद्देश हाच आहे की आपल्या शेतकरी बांधवाची जी म्हशी असतात त्या चांगल्या भावाने विक्री व्हाव्या आणि जे समोर खरेदी करणार आहेत त्यांना ही खात्रीशीर म्हशी मिळाव्या, हाच उद्देश आपल्या चॅनलचा आहे. तर बघू शकता म्हैस. मित्रांनो, बघू शकता म्हशीचं संगोपन कसं आहे, वरती फॅन वगैरे. तर मित्रांनो, बघू शकता सड पारुंब्यात ही म्हैस एकदम मोकळी आहे. खाली जो गॅप म्हशीला पाहिजे असतो तो गॅप ही म्हशीला आहे. चांगल्या प्रकारे म्हैस अजूनही आठ ते दहा दिवसामध्ये म्हैस अजूनही चांगली दिसेल. तर आपलं नाव आणि पत्ता सांगा.
श्याम वाटतं, राहणार शेवगळ, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना.
तर मित्रांनो, यांचा जो पत्ता आहे राहणार शेवगळ, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना. जालना या जिल्ह्यातली ही म्हैस आहे. तर मित्रांनो, यांचं लोकेशन सांगायचं म्हटलं तर जालन्यापासून चाळीस किलोमीटर अंतरावर हे लोकेशन आहे. परतूर जो तालुका आहे तिथनं हे लोकेशन तीस ते प पस्तीस किलोमीटर अंतरावर आहे. घनसावंगीपासून हे लोकेशन पंधरा किलोमीटर आहे. हा त्यांचा पत्ता आहे. तर तुम्ही ही जी म्हैस खरेदी केली होती ती केव्हा घे केव्हा केली होती?
ती तीन महिन्याची गाभण असताना केलेली आहे.
तीन महिन्याची तपासून म्हैस तुम्ही घेतली होती.
हा.
तर त्यावेळेस म्हैस अं, काय भावाने घेतली होती त्यावेळेस?
त्यावेळेस पंच्याण्णव हजाराला खरेदी केली होती आपण.
तीन महिन्याची म्हैस पंचावन्न हजार रुपयाला खरेदी केली होती. त्यावेळेस म्हशीला दूध किती होतं?
सात लिटर होतं त्या टायमाला.
सात लिटर दूध होतं.
हा.
बरं बरं, दुधाला फॅट कसं आहे चालेल? दुधाला जो फॅट बसतो डेअरीमध्ये तर त्यावेळेस कसा बसतो होता म्हशीला ह्या?
त्यावेळेस अं, आठ नऊ प्लस राहत होता.
आठ नऊ प्लस.
हा.
तर बघू शकता मित्रांनो, पंच्याण्णव हजार रुपयाला जी तीन महिन्याची असताना खरेदी केलेली होती. आता ही म्हैस तोलावर आहे. आठ ते आठ ते दहा दिवस हिला बाकी आहेत. बरं, सध्या किती किंमत सांगताय तुम्ही याची?
तिचे दोन लाख रुपये.
दोन लाख रुपये.
हा.
गिऱ्हाईक जर आलं तर कमी जास्त होऊ शकते.
हा, होऊ शकतो.
बरं बरं बरं, एक अंदाजे दूध किती देईल आता या?
सोळा लिटर दूध देईन असा अंदाज.
पंधरा ते वीसच्या दरम्यान दूध देईल.
पंधरा वीसच्या दरम्यान.
तर मित्रांनो, ज्यांना ही म्हैस खरेदी करायची असेल तुम्ही नक्की बघू शकता, चांगल्या मापाची म्हैस आहे.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
त्र्याण्णव त्र्याहत्तर अडुसष्ट अठ्ठ्याण्णव वीस.
त्र्याण्णव त्र्याहत्तर अडुसष्ट अठ्ठ्याण्णव वीस. मित्रांनो, ज्यांना ही म्हैस खरेदी करायची असेल नक्कीच यांच्याशी संपर्क करून तुम्ही ही म्हैस खरेदी करू शकता. मित्रांनो, आपण ज्या म्हशीचे विक्रीसाठी व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती टाकतो त्या म्हशी खात्रीशीर असल्याशिवाय आपण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती टाकत नाही. खात्री घेऊनच आपण व्हिडिओ चॅनलवरती टाकतो. बघू शकता. तर ज्यांना ही म्हैस खरेदी करायची असेल नक्कीच यांच्याशी संपर्क साधा. जय जवान, जय किसान, जय हिंद.